असे सातत्याने निलावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
पंचवीसशे रुपये घ्या.
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये,
सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे,
अठ्ठावीसशे,
अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये,
एकोणतीस,
तीन हजार रुपये घ्या.
तीन हजार रुपये,
करा एकतीस,
एकतीसशे,
तीन हजार एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे,
तेहतीसशे,
तेहतीसशे,
एकावन्न, तेहतीसशे,
चौतीसशे,
चौतीसशे, पस्तीसशे,
तेहतीसशे, चौतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे,
पस्तीसशे,
एकावन्न,
एकावन्न, छत्तीसशे,
करा चौतीसशे,
चौतीसशे,
एकावन्न, सदोतीसशे,
एकावन्न,
अडतीसशे,
एकावन्न, अडोतीसशे,
चार हजार,
एकोणचाळीसशे, चार
एकोणचाळीसशे,
चार हजार,
हजार,
पुरे चार हजार रुपये,
एक्केचाळीस,
एक्केचाळीसशे,
चार हजार एकावन्न, एक्केचाळीसशे रुपये,
एकावन्न
बेचाळीसशे करा,
एकावन्न रुपये, एक रुपये,
बेचाळीसशे,
करा
बेचाळीसशे,
त्रेचाळीसशे,
एकावन्न,
बेचाळीसशे एकावन्न, एकसष्ट,
चव्वेचाळीसशे,
त्रेचाळीसशे,
त्रेचाळीसशे, त्रेचाळीसशे,
चव्वेचाळीसशे,
चव्वेचाळीसशे,
चव्वेचाळीसशे, पुरे
पंचेचाळीसशे करा,
सेहेचाळीसशे,
पन्नास, पन्नास,
पंचेचाळीसशे, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये हे बी.
सेहेचाळीसशे,
बोला दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे,
करा एकवीसशे,
एकवीसशे,
बावीसशे, बावीसशे,
तेवीसशे,
एकावन्न,
तेवीसशे,
चोवीसशे,
एकावन्न, एकावन्न,
तेवीसशे, चोवीसशे, एकावन्न, पंचवीसशे,
करा
एकावन्न,
एकावन्न, सव्वीसशे,
सत्तावीसशे,
एकावन्न,
एकावन्न, सत्तावीसशे,
अठ्ठावीसशे,
अठ्ठावीसशे,
सत्तावीसशे, एकावन्न, अठ्ठावीसशे,
एकोणतीस,
एकोणतीसशे,
तीन हजार करा,
एकोणतीसशे, तीन हजार, तीन
पन्नास,
एकावन्न,
हजार पन्नास, एकतीसशे,
एकतीसशे,
एकावन्न,
एकावन्न, एकावन्न,
एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न,
तेहतीसशे करा,
तेहतीसशे, एकावन्न, एकावन्न
तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, पुरे
पुढे पस्तीसशे करा,
करा.
पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये हे बी.
चला सत्तावीस कॅरेट,
पंधराशे रुपये, एकावन्न,
पंधराशे रुपये, सोळाशे, सतराशे,
अठराशे,
एकावन्न,
अठराशे, एकोणीसशे, दोन हजार,
दोन हजार,
दहा, एकसष्ट, एकावन्न, एकसष्ट,
दोन हजार दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकवीसशे, एकवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे बावीसशे, बावीसशे पन्नास,
करा पन्नास,
साठ,
साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये,
तेवीसशे करा,
पन्नास,
तेवीसशे पन्नास,
साठ करा,
साठ,
साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुरे
चोवीसशे करा, पुढे
चोवीसशे,
चोवीसशे, चोवीसशे पन्नास,
पन्नास,
पंचवीसशे करा रे,
पुरे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये हे बी. एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधराशे रुपये, सोळाशे एकावन्न,
सोळाशे,
एकावन्न,
सतराशे, सतराशे रुपये,
एकावन्न,
एकावन्न,
सतराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी,
एकसष्ट,
पुढे करा,
पुरे अठराशे रुपये, अठराशे रुपये अमोल.
अठराशे,
एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बारा दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर, पुरे तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये अमोल.
एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, एकसष्ट, दहा, साठ, तेराशे,
बोला खरडा एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अकराशे,
एकावन्न,
अकरा पन्नास, बारा पन्नास,
अकरा एकावन्न, बाराशे, बारा पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, तेराशे, तेरा दहा एकावन्न,
तेरा एकावन्न, करा चौदा,
एकसष्ट,
एकसष्ट एकाहत्तर, चौदाशे, चौदा एकावन्न,
चौदा एकावन्न,
एकसष्ट, पंधराशे,
एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के.
सातशे रुपये,
सातशे आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे एकावन्न,
एकावन्न,
एकसष्ट,
एक हजार रुपये, एक हजार दहा,
दहा,
वीस, अकराशे,
वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर, अकराशे, अकरा दहा,
दहा,
वीस, साठ,
वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर, पुरे बाराशे रुपये, बाराशे रुपये एस के.
बाराशे,
सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, एकवीसशे, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये हरियास.
एकावन्न, दहा, तेवीसशे,
अकराशे, बाराशे, तेराशे एकावन्न, चौदाशे, चौदा एकावन्न, पंधराशे,
एकावन्न,
पंधरा पन्नास,
पंधरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे, सोळा एकावन्न, सतराशे रुपये, सतराशे रुपये एमरावण.
सोळाशे, एकसष्ट,
बोला. सातशे, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार अकरा एकावन्न, अकराशे अकरा एकावन्न, एकसष्ट, एक बाराशे, बारा दहा एकावन्न, एकसष्ट, तेराशे, तेराशे रुपये, तेराशे दहा, वीस, तीस, चाळीस, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये आर्यस.
दहा, अकरा, एकसष्ट, पन्नास का
बोला गोटी. दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सहाशे, सहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी,
पाचशे रुपये, दहा, दहा, एकसष्ट,
पुरे.
पुरे सातशे रुपये, सातशे रुपये हे बी. अरे बोला टिपका टिपका. एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे अकराशे रुपये, अकराशे रुपये आर्यस.
एकावन्न,
तो मार्काची.
बोला शंभर, दोनशे, तीनशे, चारशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पाचशे, पाचशे दहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये पी एस.
एकावन्न, दहा, एकसष्ट,
बोला शंभर, दोनशे, तीनशे, चारशे एकावन्न, पाचशे, पाचशे दहा एकावन्न, सहाशे रुपये, सहाशे रुपये पी. या इकडं. तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे एकावन्न, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, चौतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये,
एकतीसशे, एकावन्न, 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 सदतीसशे, एकोणचाळीसशे,
करा एस एफ.
चार हजार रुपये एस एफ. दोन हजार एकवीसशे, बावीसशे, बावीसशे, तेवीसशे, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे, पंचवीसशे एकावन्न
एकावन्न, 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 एकावन्न,
पुरे सव्वीसशे.
रुपये, सव्वीसशे रुपये एस एफ. दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, दोन हजार पन्नास रुपये, दोन हजार पन्नास रुपये, दोन हजार पन्नास रुपये एस एफ.
दहा, वीस, पन्नास,
बोला एक हजार, अकराशे, बाराशे
एक हजार, एकावन्न,
एकावन्न, तेरा पन्नास, चौदा एकावन्न, पंधरा दहा,
एकावन्न, तेराशे पन्नास, चौदाशे, चौदा एकावन्न, पंधराशे, पंधरा दहा एकावन्न, सोळाशे, सोळाशे, सोळा दहा, वीस, तीस, चाळीस,
एकसष्ट,
पन्नास लिहा.
सोळाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुरे सतराशे रुपये, सतराशे रुपये एस एफ.
बोला गोटी.
त्या सहाशे रुपये.
बोला.
सहाशे.
सहाशे रुपये.
एकावन्न.
एकावन्न रुपये. सातशे.
दहा.
सातशे दहा एकावन्न.
एकसष्ट.
एकशे आठशे.
दहा.
आठशे दहा एकावन्न नऊशे.
दहा.
नऊ दहा एकावन्न एक हजार रुपये. एक हजार अकरा. एकवीस एकावन्न अकराशे.
एकवीस.
अकरा एकवीस एकावन्न एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी.
या पुढे.
पुढे बाराशे रुपये.
बाराशे.
बाराशे करू का?
देऊन टाका त्याला.
बाराशे बाराशे दहा रुपये. बाराशे वीस रुपये एस एफ.
घ्या एक हजार रुपये.
एक हजार अकराशे खरडा.
एकावन्न.
अकराशे एकावन्न बाराशे.
बारा एकावन्न.
बारा एकावन्न तेराशे.
तेरा पन्नास.
तेरा पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर
या चौदाशे.
चौदाशे.
चौदाशे. अय मालबाई चौदा दहा चौदाशे वीस.
झाले. पन्नास करा.
चौदाशे पन्नास.
ल्या पंधराशे.
पंधराशे रुपये.
एस के करा.
पंधराशे रुपये एस के. बोला टिपका. पाचशे सहाशे रुपये.
एकावन्न.
एकावन्न.
एकावन्न रुपये सातशे.
दहा.
सातशे दहा एकावन्न आठशे
ल्या आठशे.
आठशे.
आठशे आठशे दहा वीस तीस चाळीस आठशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर नऊशे रुपये.
दहा. वीस. पन्नास. साठ. नऊशे.
नऊशे रुपये. नऊशे रुपये पी एस. बोला.
आठ.